ची सगळी महफिल उतरलेली आहे. गाडी पण येते सहजची. चलो, तर इथं सगळे पाहुणे आपले भरपूर आहेत, त्यामुळे इकडं शेड बुक करतात. तर प्रत्येकाला असं शेड देतात येडेश्वरीला. आणि इकडं आहे मंदिर, आपल्याला जायचं ह्या मंदिरावर. तर ऊन एवढं कडक आहे. आमचा दादू बघा, शरीर तुर्वी बघा. आणि ह्या शेडमध्येच स्वयंपाक वगैरे करायचा असतो. तर इकडं आपलं होणार आहे नॉनव्हेजचं जेवण. कुणाचे? मावशी, कसलं हे? पहिल्यांदा असं बघते मी. हा. बापरे. सर, हे आपलं शेड आहे आणि इथं सगळं. दादा, इकडून थांबा थोडं. हे बघा आपली महफिल. तर मामा बनवणार आहे आज सगळ्यांची भाजी. दोन मामा आमचे. घरचा लय तिखट नाही.
नाही ना, लय तिखट नाही.
लय तिखट नाही ना?
नाही ना.
तिखट नाही, फक्त चव आहे.
तिखट नाही. टाक टाक मामा. हा हा घरचा पुण्याचा आहे रे. पुण्याचा जास्त तिखट नसतो.
नाही, गावाचा भाभीचा चाकून नाही बघितलं चालत नाही. भाभीचा नका टाक.
भाभीचं तिखट आहे.
अहो, ते काय तुमच्या घरच्या भाजी पुरती नाही भाजी.
व्हिडिओ घेते आणि मग फोटो घेते.
जवळून जवळून.
हे बघा मटण. मामा, हे कसं वाढायचं एवढं? हा? तर आजची भाजी आमच्या मामाने बनवली आहे. <laughs> मामा स्पेशल भाजी आहे. मामी, ते उघडा झाकण थोडं.
काय बघायचं नाही.
झाकण उघडा.
हे असं असतंय.
हा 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 हा, वास तर. हा, इकडं सगळी तरी आहे. इकडं हे काय आळणी.
अरे हे असलं नसतं आपलं पाठी. लावायचं नाही का?
चला, इथं ही पद्धत आहे, गालाला हळद वगैरे लावतात. सोनू मत की. प्रीती वहिनी राहिलाय मम्मी. झाले का चालू? चलो, इकडे सगळे पिवळे पिवळे झालेत. सुहास पण. आता नैवेद्य तयार झालेला आहे आणि हे दोन भाऊ आमचे. आता आपण सगळे कुठे जाणार आहे? वरती मंदिरात जाणार आहोत सगळे देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी. चला, सगळं पब्लिक आलेलं आपलं.
चला पुढे चला.
ही सगळी आपलीच मंडळी.
आपला डॉन पण आलेला कंदुरी खायला. पोरी नाही आला का? हाय. हे बघा आजोबा.
काही बी घ्या, स्वस्त घ्या, काही बी घ्या, स्वस्त घ्या, या या या.
ताट घेतलेलं आहे काकांकडून. माकड असतात की. केवढी गर्दी आहे बघ. हा.
आई राजा येडेश्वरीचा.
उदे उदे उदे. चला. तर ना आपलं दर्शन झालेलं आहे आणि खूप गर्दी होती, त्यामुळं मला व्हिडिओ कंटिन्यू नाही करता आली. प्रचंड गर्दी, एकदम गर्दी. तर आता सगळे खाली निघालेत आणि मग त्यानंतर खाली जाऊन जेवण वगैरे होत. सगळे सगळे आलेत आपले. चला, लय गरम आहे सगळं. आपण इथंच राहत काढले ना.
अगं मी असं केलं ना, ते हे असं केलं होतं ना, असं ते असं झालं होतं, असं हिथं एकाने कोणी असं करून वळले की मी असं घेऊन काढले आणि मग पुन्हा मागून ते पण आणि पुन्हा आयुष्यामध्ये अगं मग आई तुझं मागं कसं काय आयुष्य थोबडत मागून गेली, दोनदा झाले म्हणून
हा हा होय,
आयुष्यामध्ये मला मारते
आजीचं गळ्यातलं चोरीला जात होतं पण वाचलं.
दोनदा झटका दिला आपण आयुष्यात म्हणजे मागं किती गेले बघ.
चला. हा. खाली बघ, खाली जाशील पाण्यात.
काका बघा. भाऊजी म्हणा सारखं. चला, इकडं जेवणाची पंगत बसली. आणि इकडं सगळे आमची छोटी गँग बसली. मामी, कसले झाले तुम्ही? ब्लॉग उद्या ब्लॉग मध्ये बघा. इकडं परी पण जेवते. तर हे मम्मीच्या आत्याचा मुलगा बप्पा मामा. फुल कामा. नाही, ते कट करणार मी, नेलती व्हिडिओ करायला. अक्का आली, अक्का. चला, आमचे थोडे थोडे पाहुणे यायला लागलेत सगळे. ही मम्मीची आत्या आहे, कळमला असते. तर आम्ही येडेश्वरीवरनं आलो, कारण की खूप ऊन होतं आणि ज्यांची ज्यांची जेवणं झाली ते सगळी लोक इकडे निघून आलेली आहेत, कारण तिथं खूपच गर्दी झाली होती आणि खूप माणसं आणि पंगत पंगत आणि लहान मुलं पण सगळी त्रास द्यायला लागली. त्यामुळं मग आमच्या 3 गाड्या पुढे आलेल्या आहेत आणि मग ह्या गाड्या परत त्या लोकांना घ्यायला जाणार. तर आज आमच्याकडे आले सुयोग काका, फलटणची गँग आली आहे सगळी. तर पोरं बघा इकडे सगळी खेळतायत.